एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस ही तारीख. या दिवशी छत्रपती संभाजीनगर शहरातील सातारा पोलीस स्टेशनमध्ये एक विवाहित महिला बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल झाली. तक्रारदार व्यक्ती हा संभाजीनगरमधीलच एक सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, म्हणजे त्या पंचवीस वर्षीय महिलेचा सासरा. तक्रार देऊन चार दिवस होऊन गेले तरी सुनेचा पत्ता न लागल्याने तो निवृत्त पोलीस अधिकारी थेट संभाजीनगरच्या पोलीस कमिशनर यांच्याकडे गेला आणि म्हणाला, साहेब मी पोलीस अधिकारी होतो, एवढे वर्ष मी सेवा केली, पण माझ्याच घरातील व्यक्ती जर मिळत नसेल तर नक्की प्रॉब्लेम काय आहे? पण सीपी यांच्या भेटीनंतरही सातारा पोलिसांना बेपत्ता महिलेसंदर्भात माहिती मिळाली नाही. त्यावर साधारणतः आठ दिवसांनी सीपीने हा तपास संभाजीनगर शहर क्राईम ब्रांचकडे सोपवला. पोलिसांनी संपूर्ण ताकद पणाला लावली आणि हे प्रकरण पोहोचलं पुण्याच्या kothrud पोलीस ठाण्यापर्यंत. एक ऑगस्टला तिथे काय घडलं हे आपण मागील सहा दिवसांपासून ऐकतोय, पण त्या बेपत्ता विवाहित महिलेचं पुढे काय झालं, ती कुठे होती, संभाजीनगरातील ते निवृत्त पोलीस अधिकारी कोण आहेत, महत्वाचं म्हणजे यात राजकीय दबाव निर्माण करणारा तो नेता कोण, सगळं काही या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. संभाजीनगर येथील बेपत्ता विवाहित महिलेचा शोध घेण्यासाठी क्राईम ब्रांचची एक टीम गठीत करण्यात आली. त्यात पोलीस उपनिरीक्षक अमोल कामटे, दोन दामिनी पथकातील महिला, त्यातील एक महिला कर्मचारीचं नाव आहे संजीवनी शिंदे आणि आणखी एक कर्मचारी. या टीमने तपासाची सूत्रे हलवली. बेपत्ता महिलेचा मोबाईल स्विच ऑफ असला तरी त्यापूर्वी ती कुणाच्या संपर्कात होती, तिचं शेवटचं लोकेशन काय, या आधारे मिळालेल्या माहितीनुसार क्राईम ब्रांचची टीम पुण्याच्या विश्रांतवाडी परिसरात पोहोचली. तिथे त्यांनी एका मुलीकडे चौकशी केल्यानंतर तिने सांगितलं की संभाजीनगरमधील ती महिला माझ्याकडे आली होती, पण आता ती कुठं आहे याबद्दल माहिती नाही, पण माझ्याकडे आणखी एक नंबर आहे, त्यांना तुम्ही विचारा. नंतर त्या मुलीने दिलेल्या नंबरवर संपर्क करून पोलीस पोहोचले kothrud परिसरात. तिथे त्यांनी दोन मुलींना बेपत्ता महिलेसंदर्भात विचारले असता त्या मुलींनी प्रतिसाद दिला नाही किंवा सहकार्यही केलं नाही. त्यानंतर संभाजीनगर पोलीस पोहोचले kothrud पोलीस ठाण्यात. तिथे त्यांनी सांगितलं की तुमच्या हद्दीमध्ये आम्हाला तपास करायचा आहे, त्यासाठी आम्हाला तुमची मदत हवी आहे. या संदर्भात कायदेशीर प्रक्रिया करून त्यांनी परवानगी घेतली. संभाजीनगर पोलीस kothrud पोलिसांच्या मदतीने पुन्हा त्या मुलींकडे गेले. त्यांना आणि विश्रांतवाडी परिसरातील मुलीला अशा तिघींना अधिक चौकशीसाठी पोलिसांनी kothrud पोलीस ठाण्यात आणलं. एक ऑगस्टचा दिवस, वेळ संध्याकाळी साडेचार ते साडेसातच्या दरम्यानची. या दरम्यान त्या तिन्ही दलित मुलींची पोलीस ठाण्यातील हिरकणी कक्षात चौकशी केली असता बेपत्ता महिलेचं लोकेशन कळालं. त्या आधारे पोलिसांनी तपास केला आणि पुण्यातील मुंढवा परिसरात ती महिला सापडली. ही झाली सगळी पोलिसांनी दिलेली माहिती. महत्वाचं म्हणजे आता ती पंचवीस वर्षीय विवाहित महिला त्या निवृत्त पोलीस अधिकाऱ्याच्या घरी आहे. त्यांच्या कुटुंबाचं जे काही मॅटर आहे त्याबद्दल आणखी काही माहिती समोर आलेली नाहीये.
तर या प्रकरणात दुसरी बाजू अशी सांगितली जाते की संभाजीनगरातील त्या विवाहित महिलेचा सासरच्या मंडळींकडून छळ सुरू होता आणि त्यामुळे ती पुण्यात आपल्या मैत्रिणीकडे मदतीसाठी आली होती. पण त्या बेपत्ता महिलेच्या चौकशीच्या नावाखाली kothrud पोलीस ठाण्यात दलित मुलींना जातीवाचक अश्लील शिवीगाळ करण्यात आली, मारहाणही झाली. त्यामुळे या प्रकरणातील kothrud पोलीस ठाण्याच्या api prema patil यांच्यासह इतर पोलिसांवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा नोंद करण्यासाठी मागणी होतीये. पोलिसांनी नकार दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्यासाठी आता हे प्रकरण थेट हायकोर्टात जाणार असल्याची माहिती आहे. यातील पीडित मुलीच्या वकील ॲडव्होकेट परिक्रमा खोत यांनी सांगितलंय की या मुलींना ताब्यात घेण्यापूर्वीच पोलिसांना बेपत्ता महिलेच्या लोकेशनची माहिती होती, तरीही पोलिसांनी असं का केलं हे कळायला मार्ग नाही. कारण एक ऑगस्टच्या दिवशी साडेचार वाजता ॲडव्होकेट परिक्रमा खोत यांनी संभाजीनगरच्या पथकातील पोलीस अधिकारी अमोल कामटे यांना संपर्क करून सांगितलं होतं की तुम्ही ज्या बेपत्ता महिलेचा शोध घेताय ती महिला प्रायव्हेट ठिकाणी किंवा मैत्रिणीच्या घरी नसून मुंढवा येथील केंद्र सरकारच्या जिल्हा महिला बाल विकास विभागाच्या सखी वन स्टॉप सेंटरमध्ये आहे. त्यानंतर कामटे यांनी या सेंटरच्या केंद्र प्रशासकांशी संपर्क साधला. त्या महिलेला कुठे जाऊ देऊ नका असंही म्हणाले. मग सगळं काही माहीत असून सुद्धा पोलिसांनी मुलींना ताब्यात का घेतलं? त्यांचा अमानवी छळ का केला? kothrud पोलिसांवर गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे अशी माहिती ॲडव्होकेट परिक्रमा खोत यांनी दिली आहे. आता व्हिडिओच्या शेवटी सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण जाणून घेणार आहोत, ती म्हणजे संभाजीनगरातील त्या महिलेचे सासरे असणारे माजी पोलीस अधिकारी कोण आहेत? तर त्यांचं नाव आहे सखाराम सानप. मार्च दोन हजार चोवीस मध्ये पी एस आय पदावर असताना ते सेवानिवृत्त झालेत. सुनेच्या शोधासाठी त्यांनी आपल्या ओळखीच्या जोरावर पोलिसांवर राजकीय दबाव आणला. त्या नेत्याचा थेट संभाजीनगर पोलिसांना फोन गेल्याचं बोललं जात आहे. राज्याच्या मंत्रिमंडळातून मध्यंतरी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा ज्यांना द्यावा लागला त्यांच्या नावाचीही चर्चा या प्रकरणात रंगली आहे. दरम्यान kothrud पोलीस ठाण्यात त्या तीन दलित मुलींवर झालेल्या अन्यायाची सत्यता काय? या प्रकरणात नक्की कोण चूक कोण बरोबर? कोर्टाच्या आदेशाने पोलिसांवर खरंच अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होईल का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.